गोमातेने सांगितले सुखी जीवनाचे रहस्य. उद्या काय होईल हे कुणालाच सांगता येत नाही. वेळ खूप शक्तिशाली आहे. काळ उत्तम लोकांचाही नाश करतो. म्हणून तुमच्या संपत्तीचा कधीही गर्व करू नका. तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्ही काहीही करू शकता. पैशाबरोबर अहंकारही जर तुमच्यात असेल तर तुमची विचार करण्याची आणि समजून घेण्याची क्षमता नष्ट होते. फार पूर्वीच्या काळची कथा आहे. रामपूर गावामध्ये एक शेतकरी राहत होता. तो खूपच गरीब होता. त्याच्या कुटुंबाची परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. तो शेतकरी रात्रंदिवस शेतावर काम करायचा आणि त्याची बायकोही त्याला त्याच्या कामात मदत करायची. तरी पोटभर अन्न मिळेल अशी त्यांच्या घरची परिस्थिती नव्हती. शेतकऱ्याची पत्नी गरोदर होती आणि काही दिवसांनी तिने मुलाला जन्म दिला. मात्र मुलाला जन्म दिल्यानंतर काही वेळातच शेतकऱ्याच्या पत्नीचा मृत्यू झाला. आता शेतकऱ्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला. इतकं लहान बाळ आणि घरात सांभाळणारं कुणीच नव्हतं. त्याला काय करावं ते सुचेना. बाळाला सांभाळावं कसं हा प्रश्न तर होताच, पण त्याला दूध कुठून द्यावं हा मोठा प्रश्न होता. कारण त्याच्या घरात कोणती गाय म्हैस नव्हती. 18 विश्व दारिद्र्य असलेल्या घरामध्ये बाळाला दूध आणणं त्याला परवडण्यासारखं नव्हतं. म्हणून बाळ रडायला लागलं की तो शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे दुधाची मागणी करत असे. सुरुवातीला लोक त्याला थोडेफार दूध देत असत, पण नंतर जसं हे रोजचं झालं तसं इतर आजूबाजूवाल्यांनी देखील दूध देणं बंद केलं. ते लहान लेकरू मात्र रडून रडून घर डोक्यावर घेत असे. तेव्हा शेतकऱ्याला एक युक्ती सुचली. तो भात शिजवायचा आणि तांदळाचे पाणी काढून मुलाला प्यायला द्यायचा. पण बाळ फारच लहान असल्यामुळे ते त्याला पचत नव्हतं. त्याला दूध हवं होतं. अशातच 2-3 दिवस निघून जातात आणि शेतकऱ्याचा जुना मित्र घरी येतो. शेतकऱ्याची अशी अवस्था पाहून तो म्हणतो, अरे आमच्या गावाजवळ जंगलात एक सिद्ध पुरुष राहतो आणि त्याच्याकडे एक गाय आहे. तू त्याच्याकडे जा आणि त्याच्याकडे प्रार्थना करून ती गाय माग. ते संत महात्मा ती गाय तुला नक्की देतील. ते ऐकून तो शेतकरी मनातल्या मनात खूप आनंदित झाला. पण असे होईल का ही शंका देखील त्याच्या मनामध्ये होती. मग त्याच्या शेतकरी मित्राचे म्हणणे ऐकून तो दुसऱ्याच दिवशी तिथं जायचं ठरवतो.
त्यानंतर दुसरा दिवस आल्यानंतर शेतकरी आपल्या बाळाला घेऊन जंगलाच्या दिशेनं निघून जातो. तो बाळ रडायला लागल्यावरती बाळाला पाण्याचे 2-4 घोट पाजत होता. बरेच अंतर चालल्यावरती शेवटी तो त्या सिद्ध पुरुषाच्या झोपडीजवळ पोहोचला. साधू महात्म्याच्या झोपडीत जाऊन महात्म्याला नमस्कार केला. बाळ मात्र भुकेनं फारच केविलवाणेपणे एकसारखं रडत होतं. त्या साधूनं शेतकऱ्याला विचारले की तू इतक्या लहान बाळाला घेऊन इथे का आलास? तेव्हा शेतकऱ्यानं घडलेली सर्व हकीकत सांगितली. तो म्हणाला, महाराज, माझ्या पत्नीनं या मुलाला जन्म दिला आणि जन्म दिल्यानंतर काही वेळातच ती हे जग सोडून गेली. आता हे बाळ भुकेनं दुधासाठी तडफडत आहे आणि मी त्याला दूध देऊ शकत नाही. म्हणूनच मी तुमच्याकडे गाय मागायला आलो आहे. कृपा करून मला तुमची गाय द्या, जेणेकरून मी मुलाला दूध पाजून त्याची भूक भागवू शकेल. तेव्हा साधू महात्मा म्हणाले, हे माणसा, मी तुला ही गाय नक्कीच देईल. तुझी सर्व परिस्थिती आणि तुमचे मूल ज्या भुकेनं त्रस्त आहे ते मी समजू शकतो. ही गाय मी तुला देईन, पण ही गाय तू तुझ्याकडे घेशील तेव्हा तुला तिच्या खाण्यापिण्याची, राहण्याची पूर्ण काळजी व्यवस्थितपणे घ्यावी लागेल. तू तिला वेळोवेळी चारा पाणी दे आणि सकाळी जेवण करण्यापूर्वी तू तुझी पहिली भाकरी गाईला खायला दे, कारण ही गाय तुला नक्कीच तुझ्या जीवनामध्ये यश देईल. तू धनधान्याने परिपूर्ण होशील. तुझ्या घरामध्ये कशाचीही कमतरता पडणार नाही. हा माझा तुला आशीर्वाद आहे. पण तिची तू व्यवस्थित काळजी घेणं फार गरजेचं आहे. जेव्हा तुझी गरज पूर्ण होईल किंवा जेव्हा तू गायीचा फायदा अतिप्रमाणात घेशील तेव्हा ही गाय दूध देणं बंद करेल. तेव्हा या गायीला सोडू नकोस, नाहीतर तू पुन्हा गरीब होशील. माझ्या या गोष्टी लक्षात ठेव. तेव्हा शेतकरी म्हणाला, महाराज, मी या सर्व गोष्टींची काळजी घेईन. या गायीच्या बदल्यात तुम्ही माझ्याकडून काय घेणार ते सांगा. मग ते महात्मा म्हणाले, मी तुझ्याकडनं काही घेणार नाही. मी तुला ही गाय अशीच देतो. तुझ्याकडनं काही घेऊन मी काय करणार? मी एक साधू आहे आणि मला संपत्तीची गरज नाही. हे ऐकून शेतकरी साधूला नमस्कार करतो आणि गाईला घरी घेऊन जातो. त्या गाईला चारा आणि पाणी पाजल्यानंतर तो दूध काढतो आणि ते दूध आपल्या मुलाला पाजतो.
त्याचप्रमाणे तो रोज सकाळ संध्याकाळ गायीची अतिशय उत्तम प्रकारे सेवा करत असे. गायीला अतिशय चांगल्या पद्धतीने आंघोळ घालत असे. जेवणापूर्वी गायीला भाकरी खायला घालत असे. आता शेतकऱ्याचा मुलगा हळूहळू मोठा होऊ लागला आणि शेतकरीही त्या गावात सर्वात श्रीमंत माणूस बनला होता. आणि अशा रीतीनं शेतकऱ्याचे जीवन चालले होते. घरामध्ये कशाचीच कमतरता नव्हती. धनधान्याच्या राशी लागल्या होत्या. आता गायीने दूध देणं बंद केलं होतं. गायीची रोज देखभाल करणं आणि तिच्यावरती लक्ष ठेवणं या गोष्टीसाठी त्याला आता वेळ नव्हता. गाय आता आजारी राहू लागली होती. त्याच्याकडं इतकी धनदौलत होती की त्याच्या 7 पिढ्या बसून खातील. त्याच्यामुळे त्याने साधूच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. त्याला असे वाटले की माझ्याकडे इतके धन असताना मी जर ह्या गायीला सोडून दिले तर मी पुन्हा गरीब कसा होऊ शकेल, कारण आता ह्या गायीवरती उगाचच मला लक्ष ठेवावे लागत आहे. ही तशीही आता आजारी असते, थोड्या दिवसात कदाचित ही मरण पावेल. म्हणून त्यानं त्या गायीला दूर जंगलामध्ये सोडून दिले. तो पुन्हा आपल्या कामामध्ये व्यस्त झाला. गायीबद्दलचा विचार त्याच्या डोक्यातून अगदीच निघून गेला. परंतु काही महिन्यांनी शेतकऱ्याचा मुलगा खूप आजारी पडला. त्यानं खूप औषधं केली, पण मुलाला काहीच फरक पडत नव्हता. तो आपल्या मुलाला एकदा मोठ्या दवाखान्यात घेऊन गेला. तेव्हा डॉक्टरने त्याला सांगितले की याचा इलाज येथे होणार नाही, त्यासाठी तुम्हाला ह्याला शहरात घेऊन जावं लागेल आणि त्यासाठी तुम्हाला खर्चही बराच येणार. शेतकरी ताबडतोब त्या गोष्टीसाठी तयार झाला. त्याप्रमाणे ते दोघे शहरात निघून गेले. अमाप संपत्ती खर्च झाल्यानंतर मुलगा बरा होतो आणि मग तो शेतकरी आपल्या मुलासह गावी परततो. जेव्हा तो परत येतो तेव्हा त्याच्याकडे त्याचे घर देखील राहत नाही, कारण थोडा थोडा करून सर्व पैसा मुलाच्या उपचारासाठी खर्च झालेला होता. आता तो आपल्या मुलाला घेऊन जनावरांच्या गोठ्यात जातो आणि तिथे शेतकरी ढसाढसा रडायला लागतो आणि विचार करतो की हे सर्व आपल्या चुकीमुळे घडले आहे. मी स्वतः साधू महात्म्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देता माता गायीवरती अत्याचार केले आणि तिची काळजी घेतली नाही. तिच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्थाही मी केली नाही, त्यामुळेच माझ्याबरोबर हा प्रकार घडला. असा विचार करून शेतकरी रडायला लागतो आणि मग आपल्या गायीचा शोध घेण्यासाठी जंगलात निघून जातो. काही वेळ जंगलात फिरल्यावर त्याला तीच गाय दिसते जी त्यानं सोडली होती. आता गायीजवळ गेल्यावरती शेतकरी गायीच्या पाया पडतो आणि माफी मागतो. तो विनवणी करू लागतो आणि म्हणू लागतो, हे गोमाता, मी तुझा अपराधी आहे. मी तुझी काळजी घेऊ शकलो नाही. तुला खुंटीला बांधून तुला चारा पाण्याची काळजी घेतली नाही. हे गोमाता, मला क्षमा कर आणि माझ्याबरोबर माझ्या घरी परत चल.
त्यावरती ती माता म्हणाली, हे मानवा, जर असे असेल आणि तुला तुझ्या चुकीचा पश्चाताप होत असेल तर मी तुझ्यावरती प्रसन्न आहे. पण मी ज्या गोष्टी तुला सांगते त्या गोष्टी तू लक्षात ठेव. जर या गोष्टी तू कायम स्मरणात ठेवल्यास तर तुमच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि तुमची प्रगती होईल. प्रथम, तुमच्या मित्राची आणि इतर कुणाचीही फसवणूक करू नका, कारण जो माणूस आपल्या मित्रांची आणि इतर कुणाचीही फसवणूक करतो तो फसवणूक करणारा माणूस आयुष्यात कधी सुखी नसतो. जसे की तुला तुझ्या मित्राने सल्ला दिला होता आणि त्या साधूने तुला तुझ्यावरती दया करून मला तुझ्याकडे सुपूर्त केले होते, पण तू दोघांचाही विश्वासघात केलास. दुसरी गोष्ट, तुम्ही स्वतःचा, तुमच्या संपत्तीचा आणि तुमच्या बुद्धीचा कधीही अभिमान बाळगू नका. तुमच्या बुद्धिमत्तेचा कधीही गर्व करू नका. ज्याला स्वतःच्या बुद्धीचा, संपत्तीचा अभिमान असतो तो स्वतः अहंकारी होतो, त्यामुळे आपले सर्व काही गमावून बसतो. जसे की तुला तुझ्या संपत्तीचा गर्व झाला होता. काळ कधीही सारखा राहत नाही, काळ नेहमी बदलत असतो. तुला स्वतःचा आणि संपत्तीचा अभिमान होता, ही तुझी मोठी चूक होती. उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नाही. तिसरी गोष्ट अशी की जर की तुम्हाला कुणी सल्ला दिला आहे तर त्या सल्ल्याचा तुम्ही चांगल्या पद्धतीने विचार करा. मला त्याच्याशी काय घेणं देणं आहे असा विचार करून तो सोडून देऊ नका, कारण तो सल्ला तुम्हाला आज नाही तर उद्या कुठे ना कुठे कामात नक्कीच येणार आहे. जर तुम्ही या तीन गोष्टींचे पालन केले तर तुम्ही तुमच्या आयुष्यात नेहमीच प्रगती कराल. शेतकऱ्यांनो गायीचे सर्व शब्द अतिशय लक्षपूर्वक ऐकले आणि म्हणाला, आई, मी तुझे सर्व म्हणणे मान्य करेल, परंतु कृपा करून माझ्याबरोबर चल. गोमातेनं शेतकऱ्याला माफ केले आणि त्याच्याबरोबर त्याच्या घरी गेली. आता शेतकरी पुन्हा गायीची सेवा करू लागला आणि अशा प्रकारे गोमाता पुन्हा बरी होते आणि शेतकऱ्याचे घर हळूहळू अन्न व पैशाने भरू लागते. शेतकरी पुन्हा श्रीमंत होऊ लागतो आणि त्याच्या घरी तेच वैभव परत येते. म्हणून कधीही कोणत्या गोष्टीचा अतिरेक करू नका, कारण अति तिथे माती आहे. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.